काँग्रेस, शिवसेना आणि शरद पवार यांनी भाजपसोबत तडजोड केली आहे. याचं उदाहरण द्यायचं झालं तर बीडमध्ये पंकजा मुंडे यांच्यासमोर पाच वेळा हरलेला उमेदवार उभा करण्यात आला आहे, तर काँग्रेसची भिवंडीची जिंकणारी जागा शरद पवार गटानं घेतली आहे. हे विधान आहे वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांचं. आजचं वर्तमानपत्र वाचल्यानंतर माझं मन चलबिचल झालं. अजित पवार बोलू लागले आहेत की निवडणूक झाल्यावर एकत्र येण्याबाबत सांगतो. या निवडणुकीत त्यांचा एकही उमेदवार निवडून येणार नाही. त्यानंतर ते तुमचे पाय धरायला येतील, मात्र तुम्ही त्यांना तुमचे पाय धरू देऊ नका, नाहीतर तुम्ही त्यांना पाय धरू द्याल आणि आम्हाला इथून बाहेर काढाल. त्यामुळे तुम्ही आम्हाला शब्द द्या. हे विधान आहे शेकापचे नेते जयंत पाटील यांचं. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचं मतदान पूर्ण होऊ द्या, तोवर मला या विषयावर काहीच बोलायचं नाही, कारण माझ्याकडे वेगळ्या प्रकारचा प्रचार चालला आहे. काही लोकांना बुचकळ्यात टाकण्याकरता आमचे विरोधक वेगवेगळे दावे करत आहेत. हे विधान आहे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं. प्रकाश आंबेडकर आणि अजित पवारांनी वृत्तवाहिन्यांना दिलेल्या मुलाखतीत ही वक्तव्य केली, तर जयंत पाटील यांनी अनंत गीतेंच्या प्रचारासाठी झालेल्या सभेत शरद पवारांच्या उपस्थितीतच वक्तव्य केलं. या तिन्ही नेत्यांच्या निशाण्यावर होते शरद पवार. कारण होतं शरद पवारांच्या भोवती असलेली संदिग्धता. आपल्या अनप्रेडिक्टेबल राजकारण करण्याच्या इतिहासामुळे शरद पवारांच्या भोवती संदिग्धता किंवा संशयाचं वातावरण असल्याची चर्चा कायम होत असते. पण सध्या निवडणुका सुरू असताना, विषय अगदी टोकावर आलेला असताना शरद पवारांबद्दल संदिग्धता किंवा संशयाचं वातावरण का आहे? असं नेमकं काय घडतंय की मित्रपक्षातले नेतेही शरद पवारांकडे जाहीरपणे शब्द द्या अशी मागणी करतायत? तेच पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर शरद पवारांच्या भोवती संदिग्धता निर्माण होण्याचं पहिलं कारण म्हणजे उमेदवारांची निवड, ज्यावरून प्रकाश आंबेडकर यांनी शरद पवारांवर शंका उपस्थित केली. शरद पवारांनी दहा जागांवर उमेदवार दिले आहेत, पण प्रकाश आंबेडकरांनी टीका केली ती दोन जागांवरून, बीड आणि भिवंडी. बीडमध्ये शरद पवारांनी बजरंग सोनावणे यांना उमेदवारी दिली आहे. खरं तर बजरंग सोनावणे हे अजित पवार गटात होते, पण निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांनी त्यांना आपल्या पक्षात घेतलं. आता हेच बजरंग सोनावणे राष्ट्रवादीच्या तिकिटावर मागची लोकसभा लढले होते, पण त्यांना प्रीतम मुंडे यांच्याकडून पराभव स्वीकारावा लागला. त्यामुळं त्यांनाच पुन्हा आपल्याकडे घेऊन पुन्हा संधी देण्यावर प्रकाश आंबेडकरांनी शंका उपस्थित केली. तर दुसऱ्या बाजूला भिवंडी हा काँग्रेसचा बालेकिल्ला. यंदाही काँग्रेस या जागेसाठी आग्रही होतं, पण पवारांनी ही जागा मागून घेतली. प्रसंगी पवार बालेकिल्ला असणारा सातारा सोडून भिवंडी मागतील अशी ही चर्चा झाली, पण सातारा न सोडताही भिवंडी शरद पवारांना मिळाली. इथून शरद पवार गटाच्या बाळामामा म्हात्रे यांची उमेदवारी जाहीर झाल्यावर काँग्रेसकडून इच्छुक असलेले निलेश सांबरे आणि दयानंद चोरगे यांच्या बंडखोरीची चर्चा वाढली. साहजिकच काँग्रेसचा दावा असणारी जागा, हाताचा पंजा हे लोकांना माहीत असलेलं चिन्ह याऐवजी इथे एकही आमदार नसलेल्या शरद पवार गटानं तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर आपला उमेदवार उतरवला. बाळ्यामामा म्हात्रे विरुद्ध कपिल पाटील ही लढाई राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट विरुद्ध भाजप अशी न होता वैयक्तिक झाल्याची आणि इथं काँग्रेसची नाराजी भाजपच्या पथ्यावर पडणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळेच दोन जागांच्या सेटलमेंटचा आरोप प्रकाश आंबेडकरांकडून शरद पवारांवर करण्यात येतोय. शरद पवारांच्या भोवती संदिग्धता निर्माण होण्याचं दुसरं कारण म्हणजे पवारांच्या भाषणातले मुद्दे. एका बाजूला उद्धव ठाकरे महाराष्ट्रातली निवडणूक राज्यातल्या मुद्द्यांवर आणण्यावर भर देत आहेत. देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करणं, पक्षफुटीचा मुद्दा लावून धरणं, यातून पक्षफुटीनंतरची सहानुभूती बळकट करण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरेंचा आहे. दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस आणि इतर भाजप नेते ही निवडणूक राहुल गांधी विरुद्ध नरेंद्र मोदी अशी करून केंद्रीय मुद्द्यांवर नेण्याचा प्रयत्न करत आहेत. निवडणूक केंद्रीय मुद्द्यांवर गेली तर भाजपला जास्तीत जास्त फायदा होण्याची शक्यता निर्माण होते. आता शरद पवारांच्या सभांमधले मुद्दे बघितले तर बारामती लोकसभेतल्या सभांमध्ये ते अगदी स्थानिक मुद्द्यांवर बोलत आहेत. जुन्या संस्था, जुनी माणसं, कुटुंबातलं चित्र हे मुद्दे पवारांच्या बारामतीमधल्या भाषणात आहेत. तर राज्यातल्या इतर मतदारसंघांमध्ये बोलताना पक्षफूट, सहानुभूती आणि राज्यातल्या मुद्द्यांऐवजी ते पंतप्रधान नरेंद्र मोदींना थेट टार्गेट करत आहेत. मोदींची तुलना व्लादिमीर पुतीन यांच्याशी करून शरद पवारांनी मोदींना फैलावर घेतलं. त्यांच्या भाषणात केंद्रीय मुद्द्यांचा उल्लेख जास्त राहिला, ज्यामुळं निवडणूक पुन्हा केंद्रीय मुद्द्यांवर जाईल आणि याचा फायदा भाजपला होण्याची शक्यता निर्माण होईल अशी शंका उपस्थित केली जाऊ लागली. उद्धव ठाकरे राज्यात राज्यातले मुद्दे हायलाइट करत असताना पवारांनी पकडलेली केंद्रीय मुद्द्यांची आणि मोदींना टार्गेट करण्याची लाईन उद्धव ठाकरेंचं बळ कमी करत असल्याची आणि भाजपला केंद्रीय मुद्द्यांवर निवडणूक नेण्यासाठी ग्राउंड उपलब्ध करून देत असल्याची चर्चा आहे. शरद पवारांच्या भोवती संदिग्धता निर्माण होण्याचं तिसरं कारण म्हणजे अजित पवारांसोबत एकत्र येण्याच्या चर्चा. एकोणीस एप्रिलला वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत शरद पवारांनी साथ सोडून गेलेल्यांसाठी दारं बंद आहेत अशा आशयाचं विधान केलं होतं. त्यानंतर बावीस एप्रिलला दुसऱ्या वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी जर भाजपची साथ सोडून कोणी इंडिया आघाडीत येत असेल तर दारं उघडी आहेत अशा आशयाचं वक्तव्य केलं. याच आठवड्यात दिलेल्या मुलाखतींमधून शरद पवारांनी दोन वेगवेगळी वक्तव्य केली आणि अजित पवार आणि शरद पवार एकत्र येणार का या चर्चांना बळ मिळालं. आता या चर्चा पूर्णपणे नाकारत अजित पवारांनी स्पष्ट भूमिका घेतली, पण शरद पवारांनी दोन वक्तव्यांची तिरकी चाल खेळल्यामुळं ही संदिग्धता वाढली. अशा वेळी शरद पवार निवडणुकीनंतर भाजपसोबत जाणार का? असं असेल तर आठ जागांवर त्यांचा भाजपसोबत थेट सामना असताना तिथं स्थिती कशी बदलणार असे अनेक प्रश्न पुढे आले.
ज्यामुळं शंका उपस्थित झाल्या. पण भाजपसोबत कदापि जाणार नाही असं सांगत शरद पवार या चर्चांना, शंकांना थेट उत्तर देतात. पण पवारांच्या उत्तरामुळं या शंका थांबतात का? तर नाही, संदिग्धता कायम राहते. याचं चौथं कारण म्हणजे पवारांचा इतिहास आणि त्यांच्यावर होणारे आरोप. काँग्रेसमध्ये मंत्री असताना शरद पवारांनी पोलोचा प्रयोग केला, त्यानंतर पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेश केला, मग काँग्रेसमधून बाहेर पडत राष्ट्रवादीची स्थापना केली, पण पुढे जाऊन काँग्रेससोबत सत्तेत सहभागी झाले. नजीकच्या भूतकाळाबद्दल बोलायचं झालं तर दोन हजार चौदाला राष्ट्रवादीनं भाजपला बाहेरून पाठिंबा देण्याची घोषणा केली. त्यानंतर अजित पवारांचा पहाटेचा शपथविधी हा शरद पवारांच्या संमतीनं झाल्याचं विधान अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस या दोघांनीही केलं. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर अजित पवारांनी दोन हजार सतरा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे आमदारांसोबत गुवाहाटीला गेले तेव्हाही भाजपसोबत चर्चा झाल्याचा दावा केला. त्यामुळे शरद पवार भाजपला पाठिंबा देण्याची भूमिका घेऊ शकतात या शंकांना पुन्हा बळ मिळालं. शरद पवारांनी अजित पवारांचे आरोप खोडून टाकण्याचा प्रयत्न केला असला तरी चर्चा झाल्याचं नाकारलं नाही. त्यात पवारांनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनंतराव थोपटे, दादा जाधवराव, काकडे कुटुंबीय या आपल्या जुन्या विरोधकांच्या भेटी घेतल्या. कित्येक वर्ष प्रलंबित असलेले वाद, संघर्ष मिटवले. पवार एकाच बाजूला थांबत नाही अशी टीका यावरूनही झाली. त्यामुळे पवार निवडणुकीआधी वेगळी आणि निवडणुकीनंतर वेगळी अशी भूमिका घेणार का, ही संदिग्धता इतिहासातल्या दाखल्यांमुळे निर्माण होत असल्याची चर्चा आहे. शरद पवारांच्या भोवती संदिग्धता निर्माण होण्याचं पाचवं कारण पवारांचे प्लॅन आणि आत्ताची रणनीती काय हा प्रश्न. दोन हजार चौदाला विधानसभांचा निकाल लागल्यानंतर राष्ट्रवादीनं भाजपला बाहेरून पाठिंबा देत असल्याची घोषणा केली होती. त्याबद्दल बोलताना शरद पवारांनी नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत सेना आणि भाजप एकत्र राहणं योग्य नाही अशी आमची धारणा होती, तसं होऊ नये म्हणून काहीतरी स्ट्रॅटेजी करायला पाहिजे होती. त्यामुळं निवडणूक झाल्यानंतर आम्ही भाजपला उघडपणे पाठिंबा जाहीर केला. फक्त बाहेरून पाठिंबा देतो असं सांगितलं, पाठिंबा दिला नाही आणि द्यायचाही नव्हता. तो एक रणनीतीचा भाग होता. पुढे शरद पवारांनी सेना आणि भाजपला वेगळं करण्याचा, शिवसेनेला बाजूला काढण्याचा आणि आपल्यासोबत घेण्याचा आपला प्लॅन यशस्वी झाल्याचं सांगितलं. त्यामुळं महाविकास आघाडीची बांधणी हा ठाकरेंनी नाही तर पवारांनी भाजपला दिलेला शह होता अशी चर्चा होऊ लागली. पवारांच्या प्लॅननुसार शिवसेना भाजपपासून बाजूला होऊन काँग्रेस आणि शरद पवारांसोबत आली, पण अजित पवारांमुळे एका अर्थानं राष्ट्रवादी ही भाजपसोबत गेली आहे. त्यामुळे यंदा पवारांचा निवडणुकीनंतरचा प्लॅन काय असणार याचे अंदाज आता बांधले जात आहेत. शरद पवारांची राज्यात दहा पैकी आठ जागांवरची फाईट भाजपच्या उमेदवारांविरुद्ध आहे, तर दोन जागांवरची फाईट भाजपसोबत असलेल्या राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या उमेदवारांविरुद्ध आहे. त्यामुळं पवारांविरुद्धच्या लढाईत भाजपला फटका बसला तर होणारं नुकसान मोठं आहे.
भाजपची चारशे पारच्या मिशनसाठीची लढाई काट्यावर आलेली आहे. पहिल्या टप्प्यात झालेल्या निवडणुकीनंतर महाराष्ट्रात भाजपच्या अडचणी वाढणार का अशी ही चर्चा आहे. त्यामुळे निकालानंतर भाजपला जास्तीची कुमक लागू शकते. चारशे प्लसची बेरीज जोडायला नवे मित्रपक्ष सोबत घ्यावे लागू शकतात असंही बोललं जाते. जर महाविकास आघाडीनं महाराष्ट्रात यश मिळवलं तर ठाकरे गट भाजपसोबत जाण्याची शक्यता नाहीच जमा आहे. अशावेळी किंगमेकरच्या भूमिकेत जाऊ शकतात शरद पवार. आता स्वतः पवारांनी भाजपसोबत जाण्याच्या भूमिकेत रस नव्हता आणि कधीही नसेल असं विधान केलं असलं तरी त्यांचा यंदाच्या निकालानंतरचा नेमका प्लॅन काय याबद्दलची शंका पवारांभोवती असलेली संदिग्धता वाढवत असल्याचं बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांबद्दलचं हे शंकेचं आणि संदिग्धतेचं वातावरण या फक्त चर्चाच ठरतील की पवार राजकारणात नवा चकवा देत सूत्र आपल्या हाती घेतील? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.